Dharmdand News twenty four by seven, सदैव सत्यासोबत. शहादा पोलीस ठाणे हद्दीतील रहिवासी श्री विजय पाटील यांची हिरो कंपनीची मोटरसायकल क्रमांक एम एच एकोणचाळीस ए ए बेचाळीस अकरा ही सोनवद, तालुका शहादा येथून चोरी झाल्याबाबतची फिर्यादीवरून शहादा पोलीस ठाणे इथं गुन्हा रजिस्टर नंबर पाचशे अठरा ओब्लिक दोन हजार पंचवीस, भारतीय न्यायसंहिता कलम तीनशे तीन दोन प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्या अनुषंगानं शहादा पोलीस ठाणेकडून तपास सुरू असताना शहादा पोलीस ठाण्याचे कारभारी अधिकारी पोलीस निरीक्षक निलेश देसले यांना गुप्त बातमी मिळाली की वरील गुन्ह्यातील चोरीस गेलेली मोटरसायकल ही मंदाणे, तालुका शहादा इथं कामानिमित्तानं आलेल्या एका इसमाकडे असून तो सदर वाहन वापरत आहे, असे खात्रीशीर माहिती मिळाली. त्या अन्वये जिल्हा पोलीस अधीक्षक श्रावण दत्त एस यांच्या मार्गदर्शनाखाली शहादा पोलीस ठाण्याचे प्रभारी निलेश देसले यांनी लागलीच डीबी प्रमुख पोलीस उपनिरीक्षक दिनेश मराठे यांच्या पथकास मिळालेल्या बातमीची खात्री करून कारवाई कामी रवाना केले. तिथं तपासणी केली असता शहादा पोलीस ठाणे डीबी पथकानं मिळालेल्या बातमीच्या अनुषंगानं मंदाणे, तालुका शहादा इथं जाऊन खात्री केली असता एका इसम वरीलप्रमाणे दुचाकी वाहनासह मिळून आला. त्यास ताब्यात घेऊन विचारपूस केली असता त्यानं त्याचं नाव सुखदेव साईनाथ तडवी, वयवर्ष पंचवीस, राहणार बीज रोगवान, तालुका अक्कलकुवा, जिल्हा नंदुरबार असं सांगितले. त्याच्या ताब्यात मिळून आलेल्या मोटरसायकलच्या कागदपत्राबाबत विचारपूस करता उडवा उडवीची उत्तर देऊ लागला. त्यास विश्वासात घेऊन अधिकारी विचारपूस करता त्यानं सदरची मोटरसायकल मी सोनवणे, तालुका शहादा येथील एका घराच्या बाहेरून चोरी केले असल्याचं सांगितले. सदर इसमास अधिक खोलात जाऊन विचारपूस करता त्याचं अजून काही मोटरसायकली चोरी केल्याची कबुली दिली आहे. त्याच बाकीची मो चोरी केलेल्या मोटरसायकली कुठे आहेत असं विचारता सोमवत गावच्या एका शेतात लपवून ठेवला असल्याची त्यानं सविस्तर माहिती दिली. त्यावरून शहादा पोलीस ठाणे डीबी पथकानं सदर वाहनं ताब्यात घेऊन त्यांच्या दिलेल्या माहिती आधारे नमूद ठिकाणी जाऊन तपासणी केली असता अजून चार मोटरसायकली मिळून आल्या. वरील नमूद गुन्हा करून शहादा पोलिसांना एक लाख एकोणीस हजार रुपये किमतीची एकूण पाच मोटरसायकली मिळून आल्या आहेत. सदरची कामगिरी नंदुरबार जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्रावण अप्पर दत्त श्रावण दत्त, अपर पोलीस अधीक्षक आशित कांबळे, शहादा उपविभागीय पोलीस अधिकारी नंदा पवार यांच्या मार्गदर्शनाखाली शहादा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक निलेश देसले, पोलीस उपनिरीक्षक भुवनेश श्रेणी, पोलीस उपनिरीक्षक Pradeep Rajput, police head constable Prakash Thorat, Sahebrao Khanderao, Deepak Chaudhari, Bhagwan Sable, Pradeep Wagh यांनी केली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.